नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
बाळासाहेब रुईकर यांच्या नेतृत्वाखाली भगतसिंग बागेत स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा झाला. यावेळी गोविंद टेळंगे, शंकर लाखे यांच्या हस्ते भगतसिंग यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन केले. तर बाळासाहेब रुईकर, रिटायर सुभेदार मेजर बाळासो चौगले यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढून ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी लक्ष्मण घंटा, काशीनाथ टकले, वसंत सूर्यवंशी, बसापा वरद, डॉक्टर सांगावे, श्रीकांत वास्कर, जुगल किशोर जोशी, जगन्नाथ बजाज, अनिल चव्हाण, उल्हास आवळे, प्रफुल्ल गाडगे, त्याचबरोबर भगतसिंग हास्य क्लबचे पदाधिकारी, मॅजिक ग्रुपचे पदाधिकारी, इन्कलाब जिंदा फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज देश स्वातंत्र्य होऊन 77 वर्ष संपून आज 78व्या वर्षामध्ये पदार्पण झालेलं आहे. त्यानिमित्त आज भगतसिंग उद्यानमध्ये भगतसिंग हास्ययोग मंडळ यांच्यामार्फत व फेविकुल ग्रुप यांच्यामार्फत व इन्कलाब संघटना यांच्या माध्यमातून आज देशाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त भगतसिंगना वंदन करून आणि आजचं ध्वजवंदन संपन्न झालं आहे. असे या निमित्तानं आमच्या संपूर्ण भगतसिंग हास्य योग व फेविकॉल ग्रुप व इन्कलाब संघटना यांच्यामार्फत संपूर्ण इचलकरंजी शहरासाठी किंवा राज्यासाठी सर्वांना शुभकामना देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वंदे वंदे भारत माता की भारत माता की वंदे वंदे भारत माता की भारत माता की.
मातरम. मातरम. जय. जय. मातरम. मातरम. जय.